जय शिवराय मित्रांनो, नकाशा जरी व्यवस्थित दिसला नसला तरी माझ्या बोलण्याकडे लक्ष असू द्या. आणि आजची तेरा सप्टेंबर कोणत्या भागामध्ये कोणत्या टायमिंगला हा पाऊस ॲक्टिव्ह होऊ शकतो, वेळेमध्ये एका तासाचा फरक पडू शकतो, निसर्ग आहे. पण आजचा पाऊस पश्चिम महाराष्ट्राच्या पाण्याचा प्रश्न मिटवायला सुरुवात करणार आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये आज वाहुनी पावसाची नोंद होणार आहे. मराठवाड्याबरोबरच खानदेशमध्ये सुद्धा आज आगमन होतंय. विदर्भातही अनेक ठिकाणी पावसाचा जोर हा जास्त प्रमाणात राहणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओ ह्या व्हिडिओची जी काही माहिती आहे ती फक्त शेवटपर्यंत पहा आणि कुठला जिल्हा सांगता सांगता राहिला तो कमेंट करा, तिथे रिप्लाय देईल आणि ज्यांना रिप्लाय दिला त्यांनी बाकीची कमेंट बघायची आहे. तर व्हिडिओला सुरुवात करतोय. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूयात कुठल्या भागामध्ये दुपाराचं वातावरण सक्रिय होतंय. सध्या काही सोलापूरच्या काही भागांमध्ये सध्याच्या सकाळच्या पारी लावी पाऊस चालू आहे. तर आज ती अडीच ते तीन वाजेपर्यंत लातूर जिल्ह्याचे हे काही जे काही ग्रीन सर्कल केलेलं आहे, निळ्या सर्कल केलेलं आहे ब्ल्यूमध्ये, इथे तीन वाजेपर्यंत पाऊस सक्रिय होईल. पाऊस मध्यम ते जोरदार असणार आहे. लोहरा, उमरगा, निलंगा, शिरूर, अंतरपाल, औसा, तुळजापूर भाग दोन ते अहिल्यानगरच्या अनेक भागांना बारा एकला फगारे फुगारे सुरू होतील, फटकारे फुटकारे. पण रात्रीच्या वेळेला इथे अडीच तीन वाजता काही ठिकाणी म्हणजे काय होतंय, एखाद्या ठिकाणी पाऊस सुरू झालाय तर सगळा भाग घ्यायला वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला ती टायमिंगचं कॉम्बिनेशन समजत नाहीये. त्यामुळे हे सांगतो, एखाद्या कोपऱ्याला समजा उदाहरणार्थ गेवराईला पाऊस सुरू झालाय आणि तो पातळीकडे जायला एक घंटा लागतोय, त्याच्यामुळे गंज हा ह्या विभागामध्ये सुरू झालाय पण इकडे जायला तो वेळ लागलाय, त्या वेळेला तो एक तास आपण मागे पुढे सांगत असतो. तर आता हा पाऊस आज नक्कीच ह्या राहुरी, संगमनेर, कोपरगाव, येवला, सिन्नर पट्टा, जुन्नर, शिरूर, खेड, पारनेर, कर्जत, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामतीमध्ये सह साताऱ्याच्या संपूर्ण तालुक्याला आणि सोलापूरला सुद्धा. आज कोल्हापूर, पंढरपूर, हे सिंधुदुर्गसह अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. व्याप्तीचा विषय नव्वद पर्सेंट आहे, म्हणजे दहा पर्सेंट पावसाला चौदा तारीख बघावी लागणार आहे. आणि इथं हा विषय येतोय धुळ्यापर्यंतचा, नांदगाव, मालेगावचा सुद्धा हा जो काही असा तिरकस पट्टा आहे हा देखील आज तो घेणारच आहे, नांदगाव वगैरे. पण याच्यामध्ये व्याप्तीचा विषय येतो ऐंशी पर्सेंटचा, म्हणजे ऐंशी टक्के भागांना तो आज होईल. याच्यामध्ये दोन प्रकार आहे, काहीला मीडियम आणि काहीला जोरदार. हे ऐंशी टक्क्याचे प्रकार आहे. मग यांची टक्केवारी पूर्ण कधी होईल तर लक्षात घ्या, यांची टक्केवारी पूर्ण व्हायला पंधरा तारीख लागेलच, कारण की चौदा आणि पंधराला इथे वाहुनी पाऊस होणारच आहे. पण पंधरा तारखेची संध्याकाळी यांना पूर्ण लागेल. म्हणजे एकही भागातली कमेंट असे म्हणायला नको की आमच्या भागात पाऊस नाही पडला म्हणून, तर यांना पंधरा तारखेपर्यंत. नंदुरबार, शहादा यांचा आपल्याला सांगता सांगता काल राहिलं होतं, तर लक्षात घ्या तुमची व्याप्ती पूर्ण व्हायला सतरा सप्टेंबर आहे आणि राहिली फार एखादं गाव तर एकोणीस सप्टेंबरला विहिरीला पाणी यासारखा पाणी आहे. आज या भागामध्ये मी पिवळं सर्कल पूर्ण करतोय, म्हणजे विहिरीचा पाण्याचा प्रश्न कोणत्या कोणत्या भागामध्ये मिटायला सुरुवात होईल. तर आज हा जो काही छत्रपती संभाजीनगरचा सर्कल एरिया आहे सोलापूरसह, इथं तर आधीच वाहुनी झालाय, पण तरीही बीड जिल्ह्यासह अनेक भागांच्या विहिरीच्या पाण्याचा प्रश्न अहिल्यानगरचा आजच मिटायला सुरुवात होणार आहे. पण रात्रीच्या वेळेला, दुपारनंतर तर पाऊस आहे, पण रात्रीच्या वेळेला हे सर्कल सर्कल असलेल्या भागांमध्ये पाण्याचा प्रश्न मिटेल. त्यानंतर अमरावतीमध्ये सुद्धा आज तीन चार वाजता पाऊस आहे, वाशिममध्ये सुद्धा आज तीन ते चार वाजता पाऊस आहे, दुपारी थोडाफार काही ठिकाणी सक्रिय होऊन. आज बीड, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा रात्रीच्या वेळेला वाहुनी पाऊस आहे, अमरावती सुद्धा. ठीक आहे, बीडचे सगळे तालुके येतात आज पण वाहुनी पावसामध्ये. तर आज मी तुम्हाला थोडंसं आणखीन विस्तृत स्वरूपामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, संभाजीनगरची गंगापूर बाजू जी आहे, गंगापूर पैठण परिसर, या भागाने आज बऱ्याच ठिकाणी वाहुनी पावसाची नोंद होणार आहे. शेवगाव, नेवासामध्ये, श्रीरामपूर, राहता, कोपरगाव, संगमनेरमध्ये पण. आणि आता हे जे काही सुरूर, कासार, पाटोदा, माजलगाव पट्टे आहेत, इथे मध्यरात्रीपर्यंत रात्री आठ वाजता काही ठिकाणी, नऊ वाजता काही ठिकाणी आणि काही ठिकाणी दहा वाजता वाहुनी ते वा मुसळधार पावसाची नोंद ही आजच होणार आहे तेरा सप्टेंबरला. अनेक जणांचे प्रश्न आहेत की पाऊस जाणार कधी, त्याबद्दल मी प्राईम मेंबरशिप मित्रांना सांगितलं आहे. अजूनही ह्या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगतो, काळजी करू नका, फक्त शेवटपर्यंत पहा. सोलापूर वगैरे भागामध्ये आज रेड अलर्ट आहे, सांगली सोलापूर रेड अलर्ट आहे, कोल्हापूर वगैरे रेड अलर्ट आहे. पुणे सिटीचा देखील पाण्याचा प्रश्न आता इथून पुढे काय व्हायचंय, या खेडपासून पुढे मालवण, मुळशी हे भागांना आतापर्यंत ठीकठाक पाणी झालेलं आहे, बरोबर. फक्त हे जे काही भाग आहेत शिरूर, दौंड, बारामती यांना, इंदापूर, करमाळा, कर्जत यांना पाण्याचा प्रश्न मिटलेलाच नव्हता. गुड न्यूज अशी आहे, पंधरा तारखेला मला मेसेज टाका की कसा पाऊस तुम्हाला अजून पाहिजे होता. तीन दिवसामध्ये तीन महिन्याची कसर निघणार आहे पुण्यासाठी. हा व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल. अहिल्यानगरमध्ये सुद्धा तीन महिन्याची कसर दोनच दिवसामध्ये चौदा आणि पंधराला. या नंदुरबारची कसर निघणार आहे सतरा आणि एकोणीसला, ह्या दोन दिवसामध्ये निघणार आहे, पण थोडा वेळ लागणार आहे चार पाच दिवसाचा. आणि पावसाची वाट बघत असलेला उघाडीची हा जो काही भाग आहे, सातत्याने ओला दुष्काळामध्ये आलेला हा मराठवाडा देखील परिसर सर्कल आहे, यांना मात्र अजूनही नवरात्र उत्सवात धुमाकूळ चालणार आहे. ठीक आहे, आता आपण थोडंसं अजूनही स्पष्ट सांगायचा प्रयत्न करूया, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. हा जो पाऊस आहे आज तेरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भासह चालणार आहे, हा एकंदरीत सोळा तारखेपर्यंत जोर याचा जास्त आहे, इथपर्यंत समजलंय. त्यानंतर सतरा तारखेला काय होणार आहे, थोडासा कमतरता दिसणार आहे या हिंगोली वगैरे भागांमध्ये, पण एवढीही नाही आहे कमतरता. मग दुसरा टप्पा जे सुरू होणार आहे अठरा एकोणीस, म्हणजे हा इकडे सरकल्यामुळे, आपण नंदुरबारला सतरा दिली ना, हा इकडे टफलाईन सरकल्यामुळं या भागातला जो थोडासा इकडे कमी होऊ शकतो. पण अठरा एकोणीसला पुन्हा इकडून पावसाला जोर वाढेल, तो बावीस तारखेपर्यंत असाच जोरदार असणार आहे. मग बावीसला आता नवरात्र सुरू होईल, मग बावीस पासून तो पुन्हा सव्वीस तारखेपर्यंत राहू शकतो आणि ह्या सत्तावीस पासून उघडी पाहायला मिळू शकते. ती उघडी पाच ते आठ दिवसाची राहू शकते, पण विभागानुसार वेगळी वेगळी आहे. त्यामुळे फेसबुकवरती आपण याबद्दल वारंवार सांगत राहणार आहे. अजूनही थोडक्यात सांगतो, हा परतीचा मान्सून बारा ऑक्टोबरपर्यंत राहणार आहे, रेंगाळत राहील हे देखील तुम्हाला बोललेलो होतो. त्यानंतर थंडीचा विषय येतोय. बावीस ऑक्टोबरला यंदा थंडी आगमन करते. दसऱ्यात तर येत असते ती नैसर्गिक असते, पण ती टिकत नाहीये, ठीक आहे. आणि ह्या बावीस ऑक्टोबर नंतर थंडी ते पुन्हा एक वातावरण सक्रिय होण्याचा चान्सेस आहे, त्यामध्ये सुद्धा दिवाळीमध्ये पाऊस राहणार आहे. ते एकंदरीत ही अशी परिस्थिती ह्या बावीस ऑक्टोबर नंतर घडू शकते. तर सरळ सरळ समजलं असेल, अजून काही राहिलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, कमेंटमध्ये तुमचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जय शिवराय, धन्यवाद. तरी काही थोडंसं बोललेलंच बरे. हे जे काही भाग आहेत आज ह्या भागांचा, सॉरी नाशिक साईडच्या ह्या भागांचा आज पाण्याचा प्रश्न मिटायला सुरुवात होईल. त्यानंतर उद्या सुद्धा याच भागांमध्ये जास्त प्रमाणात पाणी आहे, म्हणजे अहिल्यानगर ते पश्चिम महाराष्ट्र सर्व भागांना चौदा सॉरी तेरा चौदा आणि पंधरा हे तीन दिवस लगातार पाऊस आहे. जितका विषय असा आहे, जेवढा यांना तरसवलंय ना तीन महिने, तेवढा ह्या तीन दिवसात बरसणार आहे. म्हणजे तेरा पासून बहात्तर तास यांना ओल्या दुष्काळ सुद्धा चालू दाखवू शकतो, अशी परिस्थिती आहे. जय शिवराय, धन्यवाद.